नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलोय बीकेसी बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स इथे महालक्ष्मी सरस दोन हजार पंचवीस चालू झालेला आहे आणि हा महोत्सव असणार आहे तेवीस फेब्रुवारी पर्यंत. याचा पार्ट वन आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि आज महालक्ष्मी सरसची अजून एक ओळख आहे की गावाकडची चव आपल्याला मुंबईत खायला मिळणार आहे. तर इथनं विविध जिल्ह्यातून ग्रामीण महिला आल्या आहेत आणि त्यांचं खाद्यपदार्थ घेऊन आले. इथे शंभरहून जास्त स्टॉल खाद्यपदार्थांचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खाद्यपदार्थ पाहणार आहोत की आपल्याला काय काय पाहायला मिळतं. तर मित्रांनो, इकडे येण्यासाठी आहे ना बांद्रा आणि कुर्ला या दोन्ही स्टेशन पासून आहे ना एक बस निघते, तीनशे दहा नंबर बस येते. फक्त पाच रुपये तिकीट आहे. तुम्हाला आयसीआयसीआय बँक या स्टॉपवर उतरायचं आहे आणि उतरल्यानंतर तुम्हाला एशियन हार्ट हॉस्पिटल आणि त्याच्याच बाजूला टाटा पॉवर आहे आणि तिच्या एक्झॅक्ट समोरच महालक्ष्मी सरस दोन हजार पंचवीस हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. बघा मित्रांनो, आत आल्या आल्या ना बघा इथे फूड कोर्ट आहे या साईडला.
Konkani Indian मध्ये तुमचे स्वागत आहे सर्व आपल्या सबस्क्रायबरला. दरवर्षीप्रमाणे आपल्या महालक्ष्मी सरस मध्ये आमचा स्टॉल लावण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आमच्याकडे मल्टीग्रेन जी भाजणीची चकली आहे, कडधान्यांची भाजणी, ती आम्ही तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये मुगाच्या डाळीचे शेवचे प्रकार आहे, एक तिखट आहे, प्लेन आहे. त्यानंतर शेवभाजी स्पेशल बनवलेली आहे, ती पण मुगाच्या डाळीपासून बनवलेली.
ही कोणत्या गावाची प्रसिद्ध आहे ताई?
ही नाशिक आणि अहमदनगर ह्या दोन्ही ठिकाणी शेवभाजीचा प्रकार हा केला जातो फेमस.
शेवभाजी.
त्यानंतर गाईचं तूप बनवलेले, हे एटू मध्ये बनलं जातं. हे देसी गाईचं तूप आहे, चौदाशे रुपये केजी आहे गाईचं तूप आणि शुद्ध आहे, खात्रीशीर पद्धतीने तुम्हाला तयार केलेलं आहे. आणि हे लोणकडी बनवलेले, क्रीमचं तूप नाहीये, म्हणजे अगदी रवाळ आणि याला चिकटपणा नसतो.
अच्छा, म्हणजे कसं ओळखायचं हे शुद्ध आहे ते?
याला चिकटपणा नसतो, ते अगदी रवाळ असतं ते तूप, अशा पद्धतीचे
हे बघा, ही शुद्धता अशी ओळखायची.
लिक्विड स्वरूपात एकदम शुद्ध आहे आणि स्किन मध्ये लगेच ऑब्झर्व करतं ते, एकदम प्युअर तूप आहे.
अच्छा,
अगदी ओपन केल्यानंतर तरी सुगंध त्याचा लगेच लक्षात येतो.
बघा बघा, हे कसं देता, कसं किलो?
त्यानंतर हे चौदाशे रुपये किलो आहे, एटू गाईचं तूप आहे, जे देसी गाईचं.
अच्छा,
त्यानंतर कुंदा येईल आपला, हा गुळाचा कुंदा असतो नेहमीप्रमाणे, त्याच्यामध्ये गुळाचा कुंदा तर अगदी सगळ्यांना आवडतो, तर कुंदा वगैरे असतो.
ए टू गिर गाईचं. हा, गुळाचा कुंदा आहे आणि गुळाचा कुंदा ताईंचा प्रसिद्ध आहे.
आणि स्टॉल क्रमांक आहे आपला वरती दिलेला आहे एकशे सत्तेचाळीस, हा वन फोर्टी सेवन आहे.
वन फॉर्टी सेवन
आमच्या स्टॉलला नक्की नक्की व्हिजिट द्या, तुमची भेट आम्हाला प्रोत्साहित करेल. धन्यवाद.
हा ताईंचा नंबर आहे. अशा प्रकारे सगळे फूड स्टॉल आहे. आता आपण पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळत आहे. बघा, जालना जिल्ह्यातून आलेले आहेत. बघा, A fifty four number stall आहे. काय काय आहे ताई तुमच्याकडे? भजी आहे आणि दही धपाटा. अच्छा, दही आहे, चटणी आहे. अच्छा, आणि लोणचं आहे. आणि कसं देत आहे दही धपाटा?
हे साठ.
साठ रुपये प्लेट. आणि ही भजी तीस रुपये.
तीस रुपये. चटणी आहे सगळ्या घरी.
चटणी आहेत, घरी बनवलेल्या चटणी आहेत. अच्छा, एक स्टॉल आहे अमरावतीचं आहे, इथेही बघूया आपण काय काय आहे. काही काय काय आहे आपल्याकडे?
भरीत आहे वांग्याचं, बेसन आहे, झुणका भाकर, भरीत भाकर, पुरणपोळी, थालीपीठ.
अच्छा. अच्छा, आणि कशी प्लेट देता ही?
ही ऐंशी रुपयाला.
ऐंशी रुपयाला प्लेट आहे.
हो होय.
हे ठेचा आहे ना?
हो.
ठेचा आहे. ए फिफ्टी सेवन काय आहे?
डाळीची चटणी आहे, मट्टा आहे,
हा हा, शेवभाजी आहे.
शेवभाजी आहे.
हे शेवभाजी आहे, सांबार आहे, इडली पण आहे,
शेवभाजी. आणि हे काय? अच्छा, इडली सुद्धा आहे. ओके.
अं, डोसा आहे.
हा,
हे तिळाची चटणी आहे, शेंगदाण्याची चटणी, हरभऱ्याच्या डाळीची पण चटणी, हरभऱ्याची डाळी.
तिळाची चटणी, शेंगदाणे चटणी. आणि ही कसली? हरभऱ्याच्या डाळीची. वा.
हा, हे साबुदाण्याची उसळ दाखव.
आणि हे साबुदाणाची. हे काय?
अं, हे हे बटाट्याची चटणी.
साबुदाणाची खिचडी सुद्धा आहे. वा.
हे मेनू कार्ड.
आणि हे मेनू कार्ड आहे बघा. हे बघा, एवढे सगळे आयटम आहे इकडे. आणि भाकऱ्या वगैरे पण मिळतील तुम्हाला.
वांग्याचं भरीत, बाजरीची भाकर, कोथिंबीर.
अच्छा, कोथिंबीर वडी आणि वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकर. हे कसं देत आहे?
ते साठ रुपये.
हा, हे पन्नास रुपये. चालेल, thank you. Stall number आहे A fifty eight. Stall number आहे ए फिफ्टी नाईन. काय काय आहे ताई आपल्याकडे?
पुरणपोळी आहे, भरीत भाकरी, भरीत पुरी आहे, थालीपीठ आहे आणि दुधी भोपळा अं, पकोडे.
हा हा हा. अच्छा, ही दुधी भोपळ्याचे पकोडे आहेत. अच्छा, कसे?
पन्नासला प्लेट.
पन्नासला पण. आणि तुम्ही काय मोदक बनवताय का?
हा, एक मसाल्याचे वांगे मसाले आमटीमध्ये टाकतो.
अच्छा, आमटीमध्ये टाकण्यासाठी असं मोदकासारखं बनवलं जातं. कोणत्या जिल्ह्यातून आला तुम्ही? जळगाव. जळगावचं आहे.
दही आहे,
हा,
वडा आहे, प्या याचे आहे, पपईचा वडा आहे, पपईचा.
पपईचा वडा आहे.
हो, आणि हे भजी आहेत आणि हे पपईचे प्याजे वडे आहेत.
हा हा.
तिथूनच आहेत हे पपईचे वडे. आणि हे जे करंजी आहे तिळाची, तिळाची आणि खोबऱ्याची करंजी आहे.
करंजी कस? अच्छा, तिळाची करंजी. अच्छा,
हे चा भात आहे, चावल.
भात आहे,
अं, हे ही भाजी आहे, अं, पुरणची भाजी आहे आणि ही पालक पुरी आहे.
भाजी आहे. पालकच्या पुऱ्या.
हो.
अरे वा. Stall number A sixty one आहे. आणि इकडे सुद्धा दही, इकडे मिसळ आहे आणि दही धपाटा आहे. मिसळ आहे ना?
हो, मिसळ.
आणि हे काय? दही धपाटा.
हा, दही धपाटा.
हे
ते मुगाच्या डाळीचा ढेंगू.
अच्छा, आणि हे काय?
हे कळण्याची भाकर आणि वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत. अच्छा, कशी आहे थाली? कशी आहे?
ऐंशी रुपयाला, शंभर रुपयाला.
शंभर रुपयाला. ए सिक्स्टी वन आहे, धुळे जिल्ह्यातून आलेले आहे. चालेल, thank you ताई.
इकडे बघूया, इकडे स्टॉल नंबर आहे ए सिक्स्टी टू. नमस्कार ताई, आपल्याकडे काय काय आहे त्या थालीमध्ये? काय काय?
शेवगा भाजी, भरलेलं वांग, वांग्याचं भरीत, भजे, धी- मुंगाच्या डाळीचे धिरडे, मेथी पराठे, बाजरी भाकरी, ही मेथी पराठे, ही पुरणपोळी, मसाला पापड,
हा, ही कसली भाकरी कसली आहे ही? बाजरी भाकरी, मेथी पराठे, पुरणपोळी, मसाला पापड आणि हे
ही तिळाची चटणी आणि मिरचीची.
अच्छा तिळाची चटणी हा.
संभाजीनगर.
संभाजीनगर, अच्छा, छत्रपती संभाजीनगर मधून आलंय. Thank you. इकडे भेल वगैरे स्नॅक्स आहेत, हे बघा. इकडे सुद्धा भजी वगैरे आहेत. आणि या साईडला आहे ना कुल्फी आहे, बघा, कुल्फी पॉइंट आहे. मावा कुल्फी, जांभूळ कुल्फी, सीता कुल्फी, सगळ्या प्रकारच्या कुल्फी आहेत. हे बघा.
मावा मावा केसर. मावा केसर
जांभूळ कुल्फी कशी आहे रे दादा?
पन्नासला.
आळूवडी आहे, कचोरी आहे, आळूवडी आणि कचोरी आहे. अहिल्यानगरवरून आलं, नाशिकहून आलेलं आहे. स्टॉल नंबर आहे ए सिक्स्टी सेवन. आणि इकडे काय आहे ताई तुमच्याकडे?
माझ्याकडे ना हुरड्याचं थालीपीठ आहे.
हुरड्याचं थालीपीठ आहे.
हा, आणि आंब्याचा रस, पुरणपोळी.
अच्छा, व्हेज आहे ना सगळं? प्युअर व्हेज आहे. हे बघा. आणि ताईंचा स्टॉल नंबर आहे ए सिक्स्टी सेवन. कुठनं? सांगली जिल्ह्यातून आलेले. Stall number A sixty nine. हे काय आहे दादा?
वडापाव आहे.
वडापाव आहे का? अच्छा अच्छा.
हा, ही सुकी भेळ आहे.
आणि हे सुकी भेळ आहे.
हा, याच्यात ओली भेळ पण आहे आपल्याकडं.
अच्छा, दही धपाटे आणि व्हेज थाळी पण आहे.
आणि दही धपाटे आणि व्हेज थाळी पण आहे.
मटके, दही, शेंगदाण्याची चटणी, वांग आहे भरलेलं वांग.
अच्छा, बघायला बघा. चालेल. स्टॉल नंबर आहे ए सिक्स्टी एट, पुण्याहून आलेले आहेत. ए सेव्हन्टी नंबर स्टॉल आहे, साताऱ्याचे आहेत. साताऱ्याचं काय काय आहे?
साताराची मासवडी,
मासवडी आहे, बाजरीची भाकरी.
बाजरीची भाकरी,
आणि हे आणि हे काय आहे यामध्ये?
तो मासवडीचा रस्सा आणि
अच्छा, इथे सोलापूरचे आहे ते. आणि इथे ना नाचणीचे लाडू आहेत आणि इथे भाकऱ्या वगैरे आहेत. हे काय आहे? गुलाबजामुन आहे. गुलाबजामुन आहे. वर्धा जिल्ह्यातून आलेले आहेत, हे पाहू शकता. तर बघूया इकडे काय काय आहे.
आ, ये मटन है, ये लेग पीस मसाला, ये कलेजी, ये सूखा चिकन, ये रस्से वाला मटन.
आणि ती बि- बिर्याणी आहे, जिरा राईस आणि बिर्याणी सुद्धा उपलब्ध आहे.
बिरयानी से घेऊन घे बाई. जीरा राईस बिर्याणी का ले लो इधर. हाँ, ये बिर्याणी.
अच्छा, हे बिर्याणी आहे.
हे बघा,
दही,
दही,
मटकीची उसळ,
मटकीची उसळ,
वांग्याचं भरीत,
वांग्याचं भरीत आहे,
ठेचा आणि गरम गरम थालीपीठ देणार.
ठेचा, गरम गरम थालीपीठ देणार. अच्छा, बाजरीचे भाकरी. साताऱ्याहून आलात ना? A seventy seven stall number आहे. चालेल, thank you ताई. ते कोल्हापुरी तडका आहे या दादांकडे. ए फोर्टी नंबर स्टॉल आहे. कोल्हापुरीचा आहे का? काय काय आहे कोल्हापूरचा? अच्छा, तांबडा पांढरा रस्सा आहे. हा बघा, तांबडा रस्सा आहे आणि हा तांबडा रस्सा आहे ना, आणि हा पांढरा रस्सा आहे.
हा हा तांबडा
कशी थाली कशी? एकशे हा अडीचशेला.
मटन थाळी तीनशे पन्नास, चिकन थाळी अडीचशे.
हे बघा, कोल्हापूरचा होता हे. आणि इकडे आलो आपण रायगडचं. इथे ते रायगडचं सोलकढी आहे,
सुरमई, पापलेट आणि कोलंबी. सुकं चिकन आहे आणि इथे रस्सा आहे चिकनचा.
सुका चिकन आहे. अच्छा, फिश बिर्याणी पण आलेली आहे.
त्यात फिश करी आहे आणि बिर्याणी पण आहे.
वा, सुंदर. चालेल, रायगडहून आलेले ते आले. A forty two number stall आहे. गावरान चिकन आहे इकडे. नागपूरचं आहे हे. नागपूरचं आहे का तुमचं?
सर हो.
सावजी चिकन आहे.
हे मटन आहे.
हे सावजी मटन आहे, सावजी चिकन आहे.
हे सावजी चिकन,
हे हे पापड आहे, झुणका भाकर.
पापड, हे झुणका भाकर, बैंगनची भजी, हिरवी मिरची
अच्छा, ठेचा. आणि कशी थाली कशी देता ही? ऐंशी रुपये.
साधी.
साधी ऐंशी रुपये.
ते घरची घरची बनवलेली आहे.
अच्छा.
हे कोणाला द्यायचं आहे?
चिकन थाली आहे दोनशे रुपये, मटन थाली आहे तीनशे रुपये. त्याच्यात म्हणजे पूर्ण जेवण आहे भाकर.
अच्छा अच्छा. आपलं सावजीसाठी स्पेशल आहे नागपूर. स्टॉल नंबर आहे ए फॉर्टी टू. हे पुण्याचं आहे. वांग्याचं भरीत, मसाला ताक, उकडीचे मोदक. हे मासवडी आहे ना? मासवडी कसं आहे प्लेट?
शंभर रुपये प्लेट आहे. थाळी घेतली तर दोनशे.
अच्छा, शंभर रुपये प्लेट आहे. थाळी घेतली तर दोनशे रुपये. आणि थाळीमध्ये काय काय येतं?
भात, आंबा, हे रस्सा, अं, वड्या, सॅलड आहे.
अच्छा, हे बघा इकडे आहे ना, इकडे परभणीची पाणीपुरी सुद्धा खाऊ शकता. हे बघा, इकडे पाणीपुरी सुद्धा भेटते. कसे देत आहे पाणीपुरी? वीस ला प्लेट. वा, सुंदर. ते लाडू कसले आहे हो ताई? हा, मोहाचे लाडू आहे. अच्छा, कसं आहे पॅकेट? सत्तर रुपये. बीड जिल्ह्यात आहे. हे बघा, बीड जिल्ह्यातील आहे. आपण बघूया बीड जिल्ह्यातील काय काय आहे इथे.
सावजी स्पेशल सर्वदे.
हे काय सावजी?
सर्वदे सावजी स्पेशल.
अच्छा, आणि हे?
हे सावजी चिकन आहे.
हा, सावजी मटन आहे.
हे सावजी मटन आहे. आणि तिन्ही प्रकारच्या भाकरी आहेत, ज्वारी, बाजरी, तांदूळ.
काय आहे तुमच्याकडे जेवण? चिकन आहे,
चिकन आहे,
मटन आहे,
मटन आहे, आणि जिरा राईस आहे. हे काय रसा?
दाल आहे, दाल.
डाळ आहे. अच्छा. आणि आलू मटरची भात आहे. आणि कुठून आलात आपण? भंडारा. भंडाऱ्याच्या. हे चंद्रपूरचे आहेत. चंद्रपूर वरनं काय आणलंय ताई?
चंद्रपूर.
काय काय आहे?
नॉनव्हेज आहे.
हे काय? चिकन,
जिरा राईस.
जिरा राईस. कोल्हापुरी मटण थाळी वगैरे मिळेल तुम्हाला. हा रस्सा आणि पांढरा रस्सा.
नहीं नहीं नहीं, अरे अलग अलग है. चिकन थाळी तीनशे रुपये.
नंदुरबार करून आले. तुमच्याकडे काय आहे ताई?
ये बैंगन की सब्जी है और इसमें ये पाव भाजी है.
अच्छा, बैगन का भरीत, मिरची का ठेचा. अच्छा, लोणचं आणि भाकर आहे. कोल्हापूरच्या स्टॉलला खूप गर्दी झालेली आहे बघा. कोल्हापूरची मटण थाळी खाण्यासाठी खूप सारे खवय्ये आलेले आहेत, बघू शकता. आगरी कोळी स्पेशल आहे. स्टॉल नंबर आहे ए सेव्हन्टीन. काय काय आहे ताई आपल्याकडे? हे काय काय आहे?
सुरमई आहे, सुरमई फ्राय मिळेल, सुरमई ग्रेव्ही मिळेल, थाली मिळेल, पापलेट तसंच पापलेट.
अच्छा. अच्छा, अशा प्रकारे थाली मिळेल. हे बघा, चिकन आणि यामध्ये कोलंबी रस्सा आहे. अच्छा, हे बघा, अशा प्रकारे थाली येते.
आणि हे आहे ते
अच्छा, क्रॅब आहेत ना? हा, बरोबर. अच्छा, वा, सुंदर. आणि फिश थाली कशी आहे ही सुरमई थाली? हे ठाण्याचे आहेत बघा, हे ठाण्याचे आहेत. आणि ठाण्याहून काय आणलंय ताई? काय काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे चिकन आहे, चिकनचा रस्सा आणि सुरमईची कढी.
चिकन आहे, सुरमईची कढी.
हम्म.
आणि ठाण्याचे आहात ना आपण? आणि फिश आहे, कोलंबी वगैरे सर्व आहे.
कोलंबी सुरमई.
ए ट्वेंटी नंबर स्टॉल आहे या ताईंचा.
आलू वांग्याची भाजी आहे, एक भात आहे आणि मसाला भात सुद्धा आहे, पुरणपोळी सुद्धा आहे,
अच्छा, चला बाजूला. पुरणपोळी सुद्धा आहे. हा, गरमागरम काढून देता.
गरमागरम पुरणपोळी आहे आणि अंडा करी आहे. व्हेजमध्ये वांग्याचा भरता आहे, साधं वरण
अच्छा, वा. आपण येव कुठल्या? यवतमाळ.
आहे, वणी तालुका आहे, विदर्भाची चव बघा.
हा, वा. वि- विदर्भाची चव आपल्या मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये.
हे बघा, पालघर मधनं आले या ताई. पालघर मधनं काय आणलं ताई? कडकनाथ.
कडक
बघूया काय काय.
कडकनाथची भाजी आहे.
कडकनाथची भजी. अच्छा, आणि हे कसं देता तुम्ही?
हे कडकनाथचा साडेतीनशे रुपये.
अच्छा, साडेतीनशे रुपयाला. आणि कडकनाथ हा पूर्ण काळा कोंबडा असतो ना?
हो, काळा कोंबडा.
याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा जरा, काय असतं कडकनाथ? मुंबईमध्ये तर मिळत नाही हा.
हा, मिळत नाही. कडकनाथ हा आवर्जून लोक खूप खातात, ऑर्डर देतात. अं, खाऊन गेल्यानंतर ते पुन्हा पुन्हा येऊन विचारतात का उद्या मिळेल का, परवा मिळेल का, असं येऊन सांगतात, कारण त्याची टेस्ट अगदी वेगळीच आहे.
अच्छा, वेगळी आहे.
पूर्ण कोकरं काळं आहे ते, त्याचं मांसही काळं आहे, हाडही काळं आहे आणि ते शरीरासाठी खूप चांगलं आहे.
अच्छा, हा,
म्हणून हे कडकनाथ हे अं, खूप लोक हा स्टॉल शोधत आहेत.
हेल्दी असतं. हा, बरोबर बरोबर.
हेल्दी
आणि यामध्ये काय?
ते आरोग्यासाठी खूप चा- चांगलं आहे आता त्याचं.
अच्छा,
हे गावरान अं, कोंब- कोंबड्याचं.
गावरान कोंबडी आहे. मग तुम्ही कोंबड्या वगैरे सगळ्या घेऊन आलात का?
हो, सर्व पूर्ण पिंजरा घेऊन आलेला आहोत आणि पिंजऱ्यामध्ये ते जिवंत कोंबडे
अच्छा, जिवंत कोंबड्या आणल्या, मग इथे बनवता. अच्छा अच्छा.
हा, इथे.
हे बघा, कडकनाथ कोंबड्याचं चिकन, मांसाहारी आणि शाकाहारी. शाकाहारी सुद्धा आहे तुमच्याकडे ना?
हो, व्हेज पण आहे.
व्हेज पण आहे बघा. सुंदर. पालघरहून आले आणि इथे मासे आहेत. बांगडा.
सुरमई आहे, बागडा आहे, पॉपलेट आहे, ड्राय चिकन आहे, चिकन रस्सा आहे, कोलंबी रस्सा आहे,
अच्छा, अरे वा, चिकन रस्सा आहे. हे काय?
चिकन फ्राय आहे,
अच्छा, चिकन. वा. आणि मच्छी आहे आणि हे राईस आहे.
दाल आहे.
आणि तुम्ही कुठून आलात?
पालघर.
पालघर. पालघर, अच्छा. आणि व्हेज वाल्यांसाठी.
व्हेज वाले.
वा, सुंदर. हे बघा, ए ट्वेंटी थ्री स्टॉल आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण फूड स्टॉल लागलेले आहेत आणि काही स्टॉल लागत आहेत, कारण आज कसं त्यांना जे आहे ते कनेक्शन वगैरे, गॅसचं कनेक्शन लेट मिळालं, त्यामुळे आज लेट झालाय. आता दोन वाजायला आले, पण आता यावेळी जेवण लेट आहे.
तर मंडळी, जसं की तुम्हाला माहिती आहे, महालक्ष्मी सरस या एक्झिबिशनमध्ये आलेले आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा B K C Mumbai M M R D ग्राउंडमध्ये लागलेला आहे. अं, मला कौतुक या गोष्टीचं वाटतं की ह्या एक्झिबिशनची स्पेशालिटी ही आहे की महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यातून अं, आपल्या सगळ्या ज्या ग्रामीण भागातल्या महिला उद्योजिका आहेत त्या इथे त्यांचे प्रोडक्ट्स घेऊन एक्झिबिशनमध्ये तुमच्यासाठी घेऊन येतात. आणि अं, खरं तर इतकं नाविन्य आहे, इतकी क्रिएटिव्हिटी आहे, मी सांगून तुम्हाला कळणार नाही. मला असं वाटतं की मुद्दाम तुम्ही या एक्झिबिशनला भेट द्यायला हवी. खाण्यापिण्याचे छंद तर आहेच, पण त्याचबरोबर गृहोपयोगी वस्तू, होम डेकोरच्या वस्तू, महिलांसाठी दागिने, साड्या, म्हणजे you name it आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की अं, या एक्झिबिशनमध्ये उमेदचं जे डिजिटल प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे उमेद मार्ट, त्याचे प्रत्येक स्टॉल क्यू आर कोड दिलेले आहे. सो या एक्झिबिशन नंतर इथले सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला उमेद मार्टवर सुद्धा उपलब्ध असणार आहेत, त्याचा सुद्धा तुम्हाला.
सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.